Uddhav Thackeray यांचे अगदी विश्वासू सहकारी.
मी
छत्रपती शिवाजी महाराज आणि Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी शपथ घेतो की सुभाष राजाराम देसाई ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी.
मी सुभाष राजाराम देसाई ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
च्या बरोबर उद्धव ठाकरे यांची कारकीर्द खऱ्या अर्थाने फुललेली आपण पाहिली. ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या कामात लक्ष घालायला सुरुवात केली होती त्यावेळेस त्यांचं काम आपण Subhash Desai यांच्यासोबत सुरू झालेलं पाहिलं होतं. Subhash Desai गोरेगावमधून निवडून येतात. कोकणातील त्यांना पार्श्वभूमी लाभलेली आहे. स्वतः एक उद्योजक आहेत आणि त्यांच्याकडे उद्योग खातं देऊन उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातील उद्योगधंद्याच्या विकासासाठी त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या आणि आता सुद्धा आपण पाहतो त्यांना.
माननीय मंत्री श्री जयंत राजाराम पाटील.